हॅलो मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Marathi Aspirant या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आपलं बुद्धिमत्ताचं आपलं 47वं लेक्चर आहे. आजचं बुद्धिमत्ता सिरीजचं 47वं लेक्चर आहे. नातेसंबंध आपलं सुरू आहे. नातेसंबंधाचा आपला शेवटचा पार्ट आहे, पार्ट 5 आहे. ठीक आहे, पार्ट 5 आहे आणि आजचा शेवटचा पार्ट आहे. आज आपलं नातेसंबंध संपून जाईल. ओके, चला, या सिरीजमध्ये तुम्हाला एकूण 22 टॉपिक्स दिल्या जाईल. ठीक आहे, हे 22 टॉपिक दिले जाईल. त्यापैकी 1 पासून तर आपले 12पर्यंत झाले आहे आणि आजचं हे नातेसंबंध कंप्लीट होऊन जाईल. आज आपलं नातेसंबंध कंप्लीट होऊन जाईल. आजचा 5वा पार्ट शेवटचा पार्ट आहे. ओके, उद्यापासून आपण आसन व्यवस्था आपण सुरुवात करू. ओके, तर हे उद्याचा विषय नंतर बघू. नातेसंबंध आपलं चालू आहे आणि आजचं शेवटचं लेक्चर आहे. या नातेसंबंधमध्ये मी तुम्हाला सॉरी नाही, पूर्ण सिरीजमध्ये पूर्ण बॅचमध्ये एकूण 22 टॉपिक्स देत आहोत. ओके, आणि 70च्या आसपास तुमचे लेक्चर्स होऊन जाईल. हे 20 टॉपिक्स आणि हे 2, एकूण 22 टॉपिक होत आहे तुमचे आणि 70च्या आसपास तुमचे लेक्चर्स येऊन जाईल. ओके, चला, आणि हां, मी तुमची थेरी घेतली, त्यानंतर टाईप वाईज क्वेश्चन घेतले, त्यानंतर प्रॅक्टिस क्वेश्चन आणि PYQ. सध्या PYQ आपलं सुरू आहे. नेक्स्ट, चला डायरेक्ट PYQकडे वळतो आता. मला वाटते 36 क्वेश्चन झाले होते, 37 पासून चालू आहे आपलं PYQ number. हां, PYQ लागली इथून. ठीक आहे, 36 क्वेश्चन झाले होते. क्वेश्चन नंबर 37 पासून चालू आहे, चालू करू आपण. ठीक आहे, PYQ number 37. एक मिनिट. सौरव हा जसवीरचा भाऊ आहे. सौरव हा जसवीरचा भाऊ आहे. सौरव हा जसवीरचा भाऊ आहे, लिहून घ्या. सौरव हा जसवीरचा भाऊ आहे. इथे जसवीरचं जेंडर किंवा जसवीर मेल आहे फिमेल आहे काही मेन्शन केलेलं नाही. ओके, चला. प्रिया ही राहुलची बहीण आहे. आता हे वाक्य एंड होते तर नंतर पाचा, याला थोडंसं थांबून द्यायचं. मग जसवीर प्रियाचा मुलगा आहे. जसवीर हा मुलगा आहे प्रियाचा. ठीक आहे, आता वाचा. प्रिया ही राहुलची बहीण आहे. प्रिया बहीण आहे राहुलची, राहुलची. ओके, सौरवचे प्रियाशी नाते काय? सौरवचे नाते काय म्हणजे सौरव कोण आहे? प्रियाचा, प्रियाच्या मुलाचा भाऊ म्हणजे प्रियाचा मुलगा, प्रियाचा मुलगा. ओके, नेक्स्ट. प्रीतमकडे बोट दाखवत एक स्त्री म्हणाली त्याची. एक स्त्री म्हणाली आणि प्रीतमकडे बोट दाखवलं, म्हणजे प्रीतमकडे बोट दाखवलं आणि त्याची म्हणलं तर हे प्रीतम येते. ठीक आहे, हे प्रीतम, त्याची म्हणजेच कोण तर हे प्रीतम.
अरे यार प्रीतम, ठीक आहे, प्रीतमची बहीण हे एक वाक्य. माझ्या म्हणजेच कोणाच्या, तर त्या स्त्रीच्या, त्या स्त्रीच्या, जी स्त्री बोर्ड दाखवत आहे त्या स्त्रीच्या, स्त्रीच्या माझ्या आईची एकुलती एक मुलगी आहे. जमलं इथपर्यंत? आता ह्या बघा कंसामधील हे झालं पूर्ण वाक्य. त्याची बहीण माझ्या आईची एकुलती एक मुलगी आहे. ओके, त्याची बहीण माझ्या आईची एकुलती एक मुलगी, हे झालं कंसामधील वाक्य. त्याची बहीण माझ्या आईची एकुलती एक मुलगी आहे. ओके, यापैकी हे एक पहिलं वाक्य झालं, कंसाच्या आतमधलं हे पहिलं वाक्य आणि हे दुसरं वाक्य. ओके, आता ह्या याच्यातली एंडिंगची व्यक्ती आणि याच्यातली एंडिंगची व्यक्ती दोन्ही पण एकच आहे. ओके, चला हे तिथे समजून सांगतो वाक्यामध्ये. खूप घाम येते मित्रांनो, खूप त्रास होते, खूप घाम येत आहे, घाम खूप येत आहे आणि व्हिडिओला व्ह्यूज येत नाही आहे, त्यामुळे डबल पेन, डबल पेन, घामावाला एक पेन, व्हिडिओला व्ह्यूज न येणारा पेन, घामावाला कमी आहे, व्ह्यूज न येणारा पेन जास्त आहे. ओके चला ठीक आहे, बघू त्याविषयी नंतर बघू. त्याची बहीण माझ्या आईची एकुलती एक मुलगी आहे. आता इथली शेवटची व्यक्ती बहीण, कंसामध्ये जे वाक्य आहे त्यातली शेवटची व्यक्ती, पहिल्या वाक्यातली शेवटची व्यक्ती आणि दुसऱ्या वाक्यातली शेवटची व्यक्ती ही सेमच असते. ओके चला, मी म्हणतो ह्या बहिणीला ए मानतो, बहीण म्हणजे आहे फिमेल आणि ही मुलगी म्हणजे ए आहे आणि ती पण फिमेल आहे. ओके चला पाहून घ्यायचं. प्रतीकची बहीण लिहून घ्या, प्रतीकची बहीण इथे लिहितो. प्रतीक हा माणूस आहे, त्याची बहीण आहे जिला आपण ए मानलं. त्यानंतर माझ्या म्हणजे त्या स्त्रीच्या, स्त्रीच्या आईची, स्त्री आहे तिची आई आहे, एकुलती एक मुलगी, स्त्रीच्या आईची एकुलती एक मुलगी म्हणजे ते स्त्रीच आहे, जिला आपण स्त्रीलाच आपण ए मानू. स्त्री आणि ए दोन्ही पण एकच आहे, बस इथला ए इथं ठेवून द्या, म्हणजेच काय याची आई इथं ए काढायची, बस झाला, संपला विषय. हे ए म्हणजेच तुमची स्त्री आहे. ठीक आहे चला, तर त्या स्त्रीचे प्रीतमशी नाते काय, स्त्रीचे नाते काय, स्त्री कोण आहे तर प्रीतमची ऑब्व्हियसली ती बहीण दिसते तुम्हाला इथे. ठीक आहे चला, 39 नंबर, आदित्यकडे निर्देश करत एक स्त्री म्हणाली, त्याची, कोणाची, आदित्यची. ठीक आहे, त्याची म्हणजेच कोणाची, तर हे आदित्यची असते. ठीक आहे, आदित्यची आई, हे पहिलं वाक्य, कंसामधले पहिलं वाक्य. आई ही माझ्या आईची एकुलती एक मुलगी आहे. माझ्या म्हणजेच कोणाच्या, तर त्या स्त्रीच्या. ठीक आहे, त्याची आई, इथलं शेवटचं वाक्य, जी आई आपण तिला ए मानू, ठीक आहे. आई म्हणजे लेडीज आहे, एकुलती एक मुलगी, तिला पण ए मानू, मुलगी म्हणजे लेडीज आहे. ओके, आता इथली आई आणि इथली मुलगी किंवा इथला ए आणि इथला ए सेमच आहे, एकच व्यक्ती आहे. ओके, लिहून घ्या पहिलं आदित्यची आई. आदित्य हा माणूस आहे आणि त्याची आई ही आहे, जी की आपण ए मानलं. ओके, हे झालं पहिलं वाक्य कंप्लीट. सेकंड वाक्य घ्यायचं आहे स्त्री. स्त्री घ्यायचं पहिलं. स्त्री घेतलं, स्त्रीच्या आईची एकुलती एक मुलगी. स्त्रीच्या आईची एकुलती एक मुलगी म्हणजे स्वतः ती स्त्री असते. ओके, म्हणजेच काय तर ए आहे. आता इथला ए आणि इथला ए मिक्स करा. ओके, आदित्यची आई हे ऑलरेडी ही मग स्त्रीच आहे, ए म्हणजे स्त्री आहे. ठीक आहे, ए म्हणजे आहे तुमची स्त्रीच आहे ती. ठीक आहे, स्त्रीला पण एक आई आहे, काढून टाका, बस झालं, संपला विषय. स्त्रीचे आदित्यशी नाते काय? स्त्रीचे नाते काय म्हणजे स्त्री कोण आहे तर आदित्यची आई आहे. ओके, चला नेक्स्ट 40 नंबर. अरे यार, हां 40. ABCDEFG हे कुटुंबातील 7 सदस्य आहे. कुटुंबामध्ये एकूण 7 सदस्य आहे. शेवटी विचारलं तुम्हाला काय ते पाच. एचे बीशी नाते काय आहे ते पाच. आता जोपर्यंत ए आणि बीचं नातं दिसत नाही तोपर्यंत सोडवायचं, आणि मधात कुठं भेटलं ए आणि बीचं नातं तर क्वेश्चन सोडून क्वेश्चन सॉल्व, बाकीचा क्वेश्चन सॉल्व करायची गरज नाही. ओके, चला. एफ हा डीचा मुलगा आहे, लिहून घ्या. एफ हा मुलगा आहे डीचा. बी ही ईची मुलगी आहे, बी ही ईची मुलगी आहे. चला ठीक आहे, तुम्हाला ए आणि हेच पाहिजे ना, ए आणि बी पाहिजे ना, ठीक आहे ना, याला सोडून दे. ए आणि बीचं नातं पाहून घ्या पहिले कुठं. डी ही बीची बहीण आहे, डी ही बहीण आहे बीची. ओके, आता बी कुठं दिसतंय का तर हे दिसतंय बी. बी ही ईची मुलगी आहे, बी मुलगी आहे ईची. चला इथं वाचा, ए दिसतंय ना, ए ही जीची पत्नी आहे. हो, ए ही जीची पत्नी आहे. हां हां हां, ए ही जीची पत्नी आहे, परंतु इथे ए नाही आणि जी पण नाही. ओके ठीक आहे, जाऊ द्या. सी हा जीचा पिता आहे, जीचा पिता आहे. ठीक आहे, पाहून घेऊ. सी हा पिता आहे जीचा. ए ही जीची पत्नी आहे, जीची पत्नी ए आहे. आणखी काही सोबत दिसतंय का पाहून घ्या. ईचे सीशी लग्न झाले आहे, ईचे लग्न झाले आहे सीशी. सी आहे पुरुष आहे ना, ठीक आहे, सीचे लग्न झाले, सी पुरुष आहे, बस झालं, संपला विषय. हो ना. आणि सीला एक मुलगा आहे आणि त्याची पत्नी आहे. ठीक आहे, हे दोघं पती पत्नी आहे. सीचा मुलगा म्हणजेच ईचा मुलगा आहे आणि मुलगा जो की जी आहे आणि त्याला पत्नी आहे ए.
संपला विषय इथे. ठीक आहे, ए आणि बीचं तुम्हाला नातं काय? आता ह्या दोघांचा, ह्या ई आणि सी पती पत्नी आहे, एक मुलगी आहे एक मुलगा आहे त्यांना, म्हणजे हे बहीण भाऊ आहे. ओके, मग तुम्हाला शेवटी काय विचारलं, एचे नाते काय बीशी, एचे नाते काय, एचे नाते काय, ए कोण आहे बीचा, तर बीच्या भावाची पत्नी म्हणजे काय वहिनी, वहिनी भावाची पत्नी म्हणजेच काय वहिनी. ओके, चला 41 नंबर क्वेश्चन घ्या. खूप त्रास होतो रे भाऊ गरमीमुळे, उन्हामुळे असं गरम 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 होते. आजूबाजूनं 6 लाईट फोकस 36 वॅटचे, मधामध्ये मी स्टुडिओमध्ये विदाऊट AC, AC काय कूलर लावता येत नाही, ते कूलर लावता येत नाही, पंखा लावता येत नाही, कारण की व्हिडिओमध्ये तो आवाज येते. ठीक आहे, त्यामुळे मला कूलर इथे लावता येत नाही, पंखा लावता येत नाही, AC एवढं बजेट नाही. ACमध्ये पण दोन प्रकार असते आपले, एक आवाज करणारा AC आणि दुसरा सायलेंट AC. Silent AC आणखी महाग असतो, आवाज करणारा AC त्याचा आवाज येते आपल्या व्हिडिओमध्ये. ओके, तर याविषयी नंतर चर्चा करू, आपल्या याच्याकडे लक्ष देऊ. यामिनीने शैलेशची ओळख करून देताना असे म्हटले की तो म्हणजेच कोण तर शैलेश, तो म्हणजे शैलेश. ओके, चला हाच तो आहे तो. तिच्या एकुलता एक, बघा तो म्हणजे शैलेश, हे झाले एक वाक्य. तिच्या एकुलता एक भावाच्या आईचा जावई, हे झालं दुसरं वाक्य. आता हे पण जावई म्हणजे त्याला आपण ए मानू आणि शैलेश, आता ए मानण्यापेक्षा डायरेक्ट इथं हा शैलेश आहे ना, कसं हे जर पहिलं, हे जर बघा तो तिच्या एकुलत्या एक भावाच्या आईचा जावई आहे, हे पूर्ण वाक्य जे आहे ते ती बोलत आहे, कोण, यामिनी बोलत आहे. यामिनी शैलेशची ओळख करून देताना म्हणताय का यामिनी बोलत आहे, काय बोलत आहे, तो तिच्या एकुलत्या एक भावाच्या आईचा जावई आहे. यामिनीनं सांगितलं की तोपासून वाक्य ते सुरू होत आहे, यामिनी सांगत आहे, यामिनी बोलत आहे, यामिनीनं एक कोणाला तरी सांगितलंय का तो सांगितलंय आणि शेवटी जावई सांगितलंय, जावई आहे. ओके, ह्या पूर्ण वाक्यातलं ती जी बोलत आहे त्या वाक्याचे दोन जर हिस्से पाडले, त्या वाक्याच्या आतमध्ये समजा दोन पार्ट केले तर पहिला पार्ट किंवा पहिलं वाक्य एक तो निघते आणि दुसरं तिच्यापासून तर जावईपर्यंत येते. ओके, मी तुम्हाला सांगितले बोलणाऱ्या जो व्यक्ती बोलत आहे, बोलण्याच्या जे वाक्य बोलत आहे किंवा जे वाक्य कंसामध्ये आहे त्याचे दोन हिस्से पाडले आपण, तर पहिल्या वाक्यातील शेवटचा व्यक्ती जो की इथं एकच आहे म्हणून तो, आणि दुसऱ्या वाक्यातील शेवटचा व्यक्ती जावई ही एकच आहे. म्हणजे इथं जर शैलेंद्र असेल तर इथं पण हा शैलेश आहे, इथं जर शैलेश असेल तर इथं पण शैलेश आहे. ओके, म्हणून घ्या तो व्यक्ती म्हणजे शैलेश हाच व्यक्ती तिच्या, तिच्या म्हणजे कोणाच्या, यामिनीच्या, म्हणून यामिनीच्या एकुलता एक भावाच्या आईचा, एकुलता एक भाऊ आहे, त्याची आई आहे, आईचा जावई आहे. ठीक आहे, यामिनीच्या एकुलता एक भावाच्या आईचा जावई. आता या आईचा जावई म्हणजे कोण तर मुलीचा पती, जो की शैलेशच असणार. ठीक आहे, चला, जो की शैलेश असणार. ओके, चला मग तुम्हाला काय विचारलं, शैलेशच्या यामिनीशी नाते काय, शैलेशचे नाते काय, शैलेश कोण आहे यामिनीचा तर पती. ओके, चला 41 झालं, 42 नंबरचा क्वेश्चन घेऊ आपण. पूजा ही कमलची पत्नी आहे. पूजा ही पत्नी आहे कमलची. कमल हे अंकिताचे वडील आहे. कमल हे अंकिताचे वडील आहे. अंकिता पण लेडीज आहे. ठीक आहे, चला. प्रिधी ही अंकिताची पत्नी आहे. आता प्रिधी आणि पूजा आहे ना, म्हणून हिला पूजा करून टाका. ठीक आहे, पूजा, पूजा. प्रिधी ही अंकिताची पत्नी आहे. आता हे अंकित आणि हे इथं अंकित आणि हे इथं अंकित आहे, एकच आहे ना. ठीक आहे, अंकिता नाही ते अंकित आहे, म्हणून त्याला अंकित म्हणजे जेंट्स होते. ओके, बघा अंकितचे वडील आहे, अंकितचे वडील आहे के कमल. प्रिधी ही अंकितची पत्नी आहे, अंकितची पत्नी आहे प्रिधी, प्रिधी. ओके, चला. हार्दिक हा प्रिधीचा मुलगा आहे, प्रिधीचा मुलगा आहे हार्दिक, मुलगा म्हणजे जेंट्स. चला, अंकिता ही हार्दिकची बहीण आहे. ओके, हा जो अंकित आहे हा अंकित आहे, अंकित हा आहे. ओके, चला, अंकिता ही हार्दिकची बहीण आहे, हार्दिकची बहीण अंकिता. ठीक आहे, शॉर्ट फॉर्म लिहिलं मी अंकिता, अक्ता किंवा अंकिता, शेवटी ए आहे ना म्हणजे ता, इथं फक्त टी आहे ना म्हणजे अंकित, अंकिता. ओके, शॉर्ट फॉर्म लिहिला, बहीण आहे. आणि विमन हा अंकितचा भाऊ आहे. विमल, विमल आहे तो, विमन किंवा विमल म्हणा काही हरकत नाही, सारखंच आहे. विमल हा अंकितचा भाऊ आहे, अंकिताचा भाऊ आहे. ठीक आहे, अंकिताचा भाऊ विमल. चला, विमलचे कमलशी नाते काय, विमलचे नाते काय किंवा विमल कोण आहे, कमलचा, ह्या कमलचा, कमलच्या मुलाच्या मुलगा. ठीक आहे, कमलच्या मुलाचा पत्नीचा मुलगा म्हणजे कमलचा मुलाचा मुलगा म्हणजे कोण, नातू ना, हो नातू. 42 नंबर झाले, 43 नंबरचा क्वेश्चन, टाईम झाला आहे 15 मिनिटं. अमन हे राधाचे वडील आहेत, अमन हे राधाचे वडील आहेत. ठीक आहे, अमन हे वडील आहे राधाचे, राधा लेडीज आहे म्हणून आर. राधा ही मोहनची बहीण आहे, राधा ही बहीण आहे मोहनची, मोहन जेंट्स आहे. ओके, आणि मोहन हे रमनचे वडील आहेत, मोहन वडील आहे रमनचे, रमन is a gents.
मोहनचे अमनशी नाते काय? मोहनचे नाते काय म्हणजे मोहन कोण आहे? अमनचा, अमनच्या मुलीचा भाऊ म्हणजे अमनचा मुलगा. दिसतंय? मुलगा is your right answer, मुलगा is your right answer. 44 number बघा, शरयू आणि रितिका या जुळ्या बहिणी आहेत. शरयू आणि रितिका या जुळ्या बहिणी आहेत. रोहन हा शरयूचा भाऊ आहे. शरयूचा भाऊ आहे रोहन, रोहन भाऊ आहे हे रितिका. ठीक आहे, रितिका शॉर्ट फॉर्म. अनामिका ही रोहनची पत्नी आहे. हा, रोहनची पत्नी अनामिका. हो, अनामिका ही पत्नी आहे रोहनची. ओके, हे रोहन पत्नी आहे. मनविता ही रितिकाची आई आहे. रितिकाची आई मनविता. ठीक आहे, चला. आलोक हा शरयूचा पती आहे. हे शरयू, त्याचा पती एके आलोक. ठीक आहे, सॉरी, हे असं डबा आहे, तो डबा, हा डबा आहे. हा हे पती, दोघं पती पत्नी, शरयू आणि आलोक. एके म्हणजे आलोक. ओके, पती पत्नी. अनामिकाचे मानविताच्या पतीशी काय नाते आहे? अनामिकाचे, अनामिका कोण आहे? ही अनामिका चे हे कोण आहे? अनामिका कोण आहे ते आहे, पण कोणाची कोण आहे तर मानविताच्या पतीशी. मानविताचा पती आपण एक निर्माण करू, ची नाते काय, बस झालं. ह्या माणसाची ही बाई कोण आहे हे तुम्हाला इथे शोधायचं आहे. ह्या माणसाची ही मुलगी आहे, मुलीच्या हे दोघं पती पत्नी आहे ना, दोघांची पत्नी, हो ठीक आहे, हे दोघं पती पत्नी आहे. ह्या माणसाच्या मुलीचा किंवा ह्या माणसाच्या मुलाची पत्नी म्हणजे सून. सून. Option number 1 is your right answer. हे PYQ मध्ये आहे ना, काही क्वेश्चनमध्ये काही क्वेश्चन रिपीट झाले, फक्त क्वेश्चन म्हणजे काय वरचा मथळा रिपीट झाला आहे आणि हे जे आहे ना शेवटचं वाक्य चेंज केलेलं आहे, असं एक्झाममध्ये ॲक्च्युअलमध्ये एक्झाममध्ये झालेलं आहे. हो, म्हणजे कसं आहे ते एक्झाम काढताना क्वेश्चन तेच तेच राहते, प्रत्येक शिफ्टमध्ये जवळपास सेमच क्वेश्चन राहते, फक्त थोडं चेंजेस करते शेवटच्या वाक्याचं. ओके, आता समजा माझी एक तारखेची शिफ्ट असेल, दुसऱ्या दिवशी 2 तारखेची शिफ्ट आहे ना, क्वेश्चन सेमच राहते, फक्त इथं हा चेंजेस करते. 3 तारखेच्या शिफ्टमध्ये पुन्हा एक थोडंसं चेंजेस करते. ओके, 18 मिनिटं. एका छायाचित्रातील पुरुषाकडे बोट दाखवत एक स्त्री म्हणाली, याच्या म्हणजे छायाचित्रामध्ये पुरुष जो आहे तो, ठीक आहे, तो पुरुष भावाचे वडील, बस झालं. हे एक वाक्य. माझ्या म्हणजे स्त्री, माझ्या मुलाच्या आईच्या आईचा नवरा आहे. बस झाला. हे इथला वडील, त्याला आपण ए मानू, डबा, ए म्हणजे पुरुष डबा, हा नवरा म्हणजे ए, हा नवरा म्हणजे पण एस, ठीक आहे, डबा. चला आता हे वाक्य लिहून घ्या, कसं काय तर ते सांगतो. याच्या म्हणजे पुरुषाच्या भावाचे वडील, हा पुरुष आहे, त्याचा भाऊ आहे आणि त्याचे वडील आहे, जे की आपण त्याला ए मानलं. ओके, चला माझ्या म्हणजे स्त्रीच्या, आता हे जाऊ द्या, माझ्या म्हणजे स्त्रीच्या मुलाच्या, हे स्त्री आहे, तिला एक मुलगा आहे, आईच्या आईचा नवरा, स्त्रीच्या मुलाच्या आईचा आईचा नवरा म्हणजे कोण तर ए. आता हा ए आणि हा ए सेम सेम आहे. ओके, म्हणून ए लिहायचं, त्याच्या खाली एक मुलगा आहे आणि त्याला भाऊ आहे, ए आहे त्याच्या खाली एक मुलगा आहे आणि त्याला आणखी एक भाऊ आहे. ठीक आहे, चला हे दोघं बहीण भाऊ. ए म्हणजे कोण तर तो पुरुष, नाही नाही एक मिनिट, हो हा भाऊ म्हणजे पुरुष ना, हा पुरुष आहे. ठीक आहे, ए म्हणजे त्याचं काही काम नाही ते, हे स्त्री आहे आणि हे पुरुष आहे, बस झालं. तर स्त्रीचे छायाचित्रातील पुरुषाचे नाते काय, स्त्रीचे नाते काय, स्त्रीचे नाते काय, स्त्री कोण आहे तर हे दिसतं स्पष्टपणे बहीण आहे ह्या पुरुषाची. ठीक आहे, नेक्स्ट 45. जर सी ही एची मुलगी आहे, सी ही मुलगी आहे एची, मात्र ए हे सीचे वडील नाहीत, मग ए आई असेल तिची. ठीक आहे बा, सी ही मुलगी आहे एची, मात्र ए हे सीचे वडील नाही, मात्र ए हे सीचे वडील नाही, वडील नाहीत मग आई असेल ना. ठीक आहे ना. ई ही सीच्या बहिणीची मुलगी आहे, सीच्या बहिणीची मुलगी ई आहे. ठीक आहे, ई ही एफची मुलगी आहे, ई ही एफची मुलगी आहे. आता एफ म्हणजे तुम्ही इथं पण एफ काढू शकता का ह्या बाईचा नवरा एफ काढून तिची मुलगी काढू शकता. म्हणजे सांगण्याचं तात्पर्य हेच आहे का, एकतर हा एफ राहू शकते किंवा म्हणजे ही एफ राहू शकते बाई, किंवा हा माणूस एफ राहू शकते. ओके, पण सध्या कन्फर्म नाही. ओके, तर मग पाहून घ्या, जिथे एफ हा डीचा नवरा आहे, एफ हा नवरा आहे ना, ठीक आहे, मग डी त्याची पत्नी, असं त्याचा आन्सर आहे. असून एफला एकही भावंड नाही, एफला कोणीही भाऊ नाही. ओके, ठीक आहे. तर सीचे डीशी नाते काय, सीचे नाते काय, सी कोण आहे डीचा, तर डीची ऑब्व्हियसली इथं बहीण दिसतं, बहीण, ऑप्शन नंबर 2. ओके, चला झाला इथे आपलं नातेसंबंध हे चॅप्टर इथे झालेलं आहे. आणि हां, तुम्हाला एक विनंती आहे मित्रांनो, व्हिडिओला शेअर करत चला, लाईक करत चला, चॅनलला सबस्क्राईब करत चला. मी म्हणत नाही वारंवार, परंतु शेअर करत चला, कारण की चॅनलला खूप खूप कमी व्ह्यूज येत आहे, त्यामुळे हो, त्यामुळे काय होणार आहे, हो चॅनल थोडंसं कमी व्ह्यूज येत आहेत, त्यामुळे काय म्हणू शकता आपण त्याला, एक मिनिट मला आठवते शब्द, मला यार असं विसरतो खूप मी, असं काही जे आहे ना जेवढं कामाचं आहे, कामाच्या व्यतिरिक्त जास्त काही बोलायचं असेल थोडंफार विसरतो मी. ओके, तर आपलं वाक्य काय होतं, चॅनलला व्ह्यूज कमी येत आहे त्यामुळे मलाही व्हिडिओ अपलोड करू की नाही करू, किंवा मग आपण योग्य, हो मी जे फ्री क्लासेस चालू केले ते योग्य आहे की बंद करावं, थोडासा विचार येत आहे. ओके, त्यामुळे चॅनलला शेअर करा, व्हिडिओजला शेअर करा तुम्ही. ओके, वारंवार मी म्हणत नाही परंतु शेअर करत चला. तर आपलं मित्रांनो एवढं काम झालं आहे आतापर्यंत. आपलं काय झालं, आपण इंट्रोडक्शनमध्ये आपण काय काय घेणार आहोत याच्यामध्ये ते आपण डिस्कस केलं होतं. त्यानंतर अक्षरमालिका किंवा अल्फाबेट सिरीज हे झालं आहे, मग अंकमालिका हे पण झालं आहे आपलं, अक्षर अंकमालिका हे पण झालं आहे, लयबद्ध अक्षरमाला हे पण झालं आहे, सांकेतिक भाषा हे किंवा कोडिंग डिकोडिंग हे पण झालं आहे, समान संबंध किंवा ॲनॉलॉजी म्हणून त्याला ते पण झालं आहे, वर्गीकरण किंवा क्लासिफिकेशन यालाच आपण ऑड मॅन आउट म्हणतो. ठीक आहे, ऑड मॅन आउट हे म्हणतो, ते पण झालं आहे. पुनर्मांडणी किंवा रिअरेंजमेंट झालं आहे, वयवारी किंवा एज हे पण झालं आहे, दिशा पण झालं आहे, तुलना पण झालं आहे आणि आजचं शेवटचं लेक्चर होतं नातेसंबंध, हे पण आपलं कंप्लीट झालेलं आहे. उद्यापासून आपलं आसन व्यवस्था हे चालू होईल. आसन व्यवस्थेचे पण आपले 4 ते 5 मला वाटते 5 लेक्चर याचे येऊन जाईल. ओके, चला, आणि व्हिडिओ कसे वाटते माझे ते तुम्ही मला कमेंट करा. ठीक आहे, सगळे तुम्हाला जे मी जेवढं हे देता कंटेंट जेवढा प्रोव्हाइड करता मित्रांनो, ते सगळा खूप सारा स्टडी करून प्रिव्हियस इयर एक्झाममधील क्वेश्चन्सचं ॲनालिसिस करून त्यावर आधारित बनवलेला आहे. ओके, तुम्हाला माहीत आहे ऑलरेडी मी 3 एक्झाम क्रॅक केलेले आहे, त्यामुळे माझं पूर्वज्ञानसुद्धा आहे इथे. ओके, की एखादी क्वेश्चन बघितल्यानंतर त्याला हे बघा, हे मी तीन एक्झाम क्रॅक केले आहे, एक पोस्टमन, MTS आणि तलाठी. ठीक आहे, हे क्रॅक नाही केली. इथे स्कोअरमध्ये बघा 90 आउट ऑफ 100, 100पैकी 90 मार्क मला मी इथे मिळाले आहे. ओके, या ठिकाणी 100पैकी 88, या ठिकाणी 200पैकी 174. ठीक आहे, 200पैकी 174 इथे तलाठीमध्ये.
ठीक आहे, हा माझा स्कोर आहे आणि घटकनिहाय स्कोर आहे इथे. ओके, एक मिनिट थोडं इथे चेंजेस करतो मला. इथे हे रिझनिंग आहे आणि हे मॅथ आहे, मॅथ आहे. ओके, हे रिझनिंग आहे आणि हे मॅथ आहे, हे इंग्लिश आहे आणि हे आहे मराठी. ठीक आहे, चला, हे माझे म्हणजे हा स्कोर आहे, हा टोटल स्कोर आहे. हे 100पैकी 90, पोस्टमनमध्ये 100पैकी 90, MTSमध्ये 100पैकी 88, तलाठी 2019मध्ये 200पैकी 174. हा माझा ओव्हरऑल स्कोर आहे, टोटल स्कोर आहे. आणि इकडे घटकनिहाय स्कोर आहे. GKमध्ये मला इथे एवढे भेटले होते, रिझनिंगमध्ये एवढे भेटले होते, मॅथमध्ये एवढे भेटले होते, 40पैकी 38 वगैरे माझा हा स्कोर आहे. तलाठीमध्ये मॅथ रिझनिंगमध्ये 50पैकी 50 मला दोन्ही वेळेस भेटले, 2019 आणि 2023-24ची ॲड. ओके, याच्या दोन्ही वेळेस मला पैकीच्या पैकी मला मिळाले होते. बघा, आता पैकीच्या पैकी लगातार दोन वेळेस घेणं म्हणजे एक चांगली स्ट्रॅटेजी फॉलो करणे आहे. ओके, हे गोष्ट तुम्ही मान्य करता ना? पैकीच्या पैकी एखाद्या विषयामध्ये सलग दोन वेळेस पैकीच्या पैकी मार्क्स घेणं किंवा सलग 3 एक्झाम क्रॅक करणं म्हणजे एक तुम्ही अंदाजी टोला लागणं किंवा एक हो अशा गोष्टी नाही करू शकत. ओके, अंदाजी टोला लागणं म्हणा किंवा हो अशा प्रकारच्या गोष्टी ते नाही. यामागे एक तुम्ही असं म्हणू शकता की यामागे एक विचारपूर्वक मेहनतपूर्वक एक योग्य प्लॅनिंग आखून मिळवलेलं यश तुम्ही म्हणू शकता. ओके, याच यशाच्या मार्गावर तुम्ही चालू शकता. मी ज्या मार्गाने अभ्यास केला, ज्या मार्गाने प्रिपरेशन केली, त्या मार्गाचा अवलंब करून त्या रस्त्यावर चालून निश्चितच तुम्हाला पण सरकारी नोकरी मिळावी ही माझी अपेक्षा आहे. ओके, चला इथे थांबून जाऊ, बाकीचं आपण उद्याच्या लेक्चरमध्ये घेऊन घेऊ. तसं आपलं झालंच आहे, आजचं लेक्चर कंप्लीट झालेलं आहे. Okay, thank you. तर पुन्हा एकदा सांगतो मित्रांनो, चॅनलला शेअर करत चला, व्हिडिओजला शेअर करत जरा, लेक्चर्सला माझ्या शेअर करत चला, जेणेकरून इतरांपर्यंत ते लेक्चर्स माझे पोहोचेल, मला पण थोडे व्ह्यूज जास्त येतील, त्यामुळे माझं पण मनोबल वाढेल. ओके, कारण की हल्ली चॅनलला खूप खूप कमी व्ह्यूज येत आहेत, त्यामुळे माझं पण मन थोडंसं डगमगत आहे म्हणा किंवा एखादी नवीन कोर्स, फ्री कोर्स त्याला काय म्हणते बाबा, सुरू करण्याची माझी इच्छा जरा कमी होत आहे. ओके, त्यामुळे चॅनलला शेअर करत चला, जेणेकरून माझा पण उत्साह वाढेल आणि अशा याच प्रकारचे तुम्हाला मॅथ वगैरे आणखी अदर पण बॅच मी तुम्हाला इथे प्रोव्हाइड करेन यूट्यूबवर अगदी मोफतमध्ये. ठीक आहे, चला, thank you.
आणि हां, कंटेंटची मी चांगली तयारी करतो, खूप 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 मेहनत घेत आहो, माझ्याकडून मेहनत घेत आहो. ज्या पद्धतीने मी गव्हर्नमेंट तीन तीन एक्झाम क्रॅक केल्या तो तर माझा एक्सपिरियन्स आहेच, तो तर अनुभव आहेच, सोबत हल्ली पण मी खूप खूप PYQ previous year क्वेश्चनचं ॲनालिसिस करून त्यावर आधारित हे क्वेश्चन इथे मी काढत आहो. ओके, जेणेकरून तुम्हाला त्याचा जास्तीत जास्त फायदा होईल. ओके, चला, thank you.